सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ पुस्तकार्थचं आजचं पुस्तक शीर्षक धगधगत्या समिधा. पुस्तकाचे लेखक आमच्या डोंबिवलीचे लेखक आणि वक्ते दुर्गेश परुळेकर. प्रकाशक सोहम क्रिएशन्स आणि पब्लिकेशन. पानं दोनशे अठ्ठेचाळीस, किंमत अडीचशे रुपये आणि प्रथम आवृत्ती एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस. ना पुस्तक परिचय ना पुस्तक परीक्षण, फक्त पुस्तकांबाबत किंवा पुस्तकाविषयी असं सूत्र धरून आत्ता सुरू असलेली आपली मालिका म्हणजे पुस्तकार्थ आणि आपलं या मालिकेतलं आजचं पुस्तक धगधगत्या समिधा. हे पुस्तक आवर्जून घेण्याचं महत्वाचं कारण म्हणजे क्रांतिकारक या व्यक्ती, वृत्ती, प्रवृत्तीबद्दलचं मला असणारं अतोनात आकर्षण. गमतीनं म्हणायचं तर मी नेहमी म्हणतो की असं आकर्षण हा कदाचित माझ्या चंद्रशेखर या नावाचा, चंद्रशेखर आझाद, आणि टिळक या आडनावाचा, लोकमान्य टिळक, किंवा या दोन्हीचा असा परिणाम असावा. आणि दुसरं कारण म्हणजे या पुस्तकाचे लेखक आणि वक्ते दुर्गेश परुळेकर हे आमच्या डोंबिवलीचे आहेत. पण दुर्गेश परुळेकर यांच्या धगधगत्या समिधा या पुस्तकाची मला जाणवणारी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे भगवद्गीता या पवित्र ग्रंथाचं परिशीलन अनेक क्रांतिकारकांच्या स्फूर्तीचा आणि कार्याचा पाया कसा आहे हे स्पष्ट करणारं या पुस्तकातलं एक संपूर्ण वेगळं स्वतंत्र प्रकरण. मी पुन्हा म्हणतो, भगवद्गीता या ग्रंथाचं परिशीलन अनेक क्रांतिकारकांच्या स्फूर्तीचा आणि कार्याचा पाया कसा आहे हे स्पष्ट करणारं या पुस्तकातलं एक संपूर्ण वेगळं स्वतंत्र प्रकरण हे या पुस्तकाचं अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य आहे. लोकमान्य टिळक यांचा भगवद्गीतेचा अभ्यास होता हे आपण सगळ्या आपण सगळ्यांना माहिती असतं, पण तो त्यांचा अभ्यास काही फक्त गीता रहस्य लिहिण्यापुरेसा मर्यादित नव्हता हे आपल्याला कधीही पटकन लक्षात येत नाही. हे पुस्तक ते लक्षात आणून देतं. आम्ही क्रांतिकारक जर स्वातंत्र्य युद्धाच्या समशेरीची लवलवणारी पाती असू तर त्या खडगाची मूठ लोकमान्य टिळक आहेत असं त्यांच्याविषयी नंतरच्या काळात स्वातंत्र्यवीर सावरकर का म्हणाले हे जर सविस्तररित्या समजून घ्यायचं असेल तर या पुस्तकातलं हे प्रकरण चौकशीनं वाचावं लागेल. सावरकरांचं वाक्य लक्षात घेऊ, ते लोकमान्य टिळकांविषयी म्हणलेत, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर म्हणलेत की आम्ही क्रांतिकारक जर स्वातंत्र्य युद्धाच्या समशेरीची लवलवणारी पाती असू तर या खडगाची मूठ लोकमान्य टिळक आहेत. या प्र- प्रकरणामध्ये सावरकर असं म्हणतात की अनेक गोष्टी न सांगताही किंवा न सुचवताही त्यांनी केल्या आहेत. मुळात या पुस्तकातलं या प्रकरणाचं वैशिष्ट्यच असं आहे की थेट संबंध कमी वेळा जोडलाय पण सुचवलाय मात्र बऱ्याच गोष्टी. हे पुस्तक असं सांगतं की अनेक ज्ञात आणि अज्ञात क्रांतिकारक गीतेची, प्रसंगी लोकमान्य टिळकांच्या गीतेची किंवा त्यांच्या गीता रहस्याची प्रत हाती घेऊन फासावर चढले. ते गीता हा त्यांचा भगवत गीता हा त्यांचा स्फूर्तिस्त्रोत होता म्हणून हे हे पुस्तक वाचल्यावर कळतं.
कोर्टात उभं राहून शपथ घेताना गीतेवर हात ठेवून हात ठेवून खरं बोलेन अशी शपथ घेतली जाते, ते हे पुस्तक वाचताना वेगवेगळ्या तऱ्हेनं सांकेतिक वाटायला लागतं. महात्मा गांधी, आचार्य विनोबा भावे यांच्यावरतीही असणारा गीतेचा प्रभाव हा मुद्दा आपल्यापर्यंत पोचलेला असतो. पण स्वातंत्र्यवीर सावरकर आणि भगवद्गीता हा संबंध हे पुस्तक आपल्याला माहिती करून देतं आणि हे धगधगत्या समिधा या दुर्गेश परुळेकरांच्या पुस्तकाचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे. अत्यंत ओघवत्या भाषेत अनेक अज्ञात, अपरिचित किंवा अल्पपरिचित क्रांतिकारकांची माहिती हे पुस्तक तर करून देतच, पण त्याचबरोबरीनं कोणत्याही देशाच्या कोणत्याही काळातील स्वातंत्र्य युद्धाला जे फितुरीचं गालबोट लागलेलं असतं त्या आणि तशा आपल्या देशातील स्वातंत्र्य लढ्यातील फितुरांचे नामोल्लेख या पुस्तकात आढळतात. त्याबाबत आवर्जून नोंद घेण्याचे का एक मुद्दा या पुस्तकाबाबत आहे, तो म्हणजे आधी स्वतःच्या जीवावर, नोकरीवर, संसारावर, कौटुंबिक जबाबदारीवर उदार होऊन काम करणारी मंडळी एका टप्प्यावर अचानक फितूर होण्याची कोडी प्रत्येक लढ्यात असतात. मोजकी असतात पण असतात. हाही प्रकार हे पुस्तक लक्षात घेत आणि म्हणून दुर्गेश परुळेकर यांचं धगधगत्या समिधा हे पुस्तक. चंद्रशेखर आझाद, मदनलाल धिंगरा, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची कामगिरी नेहमीच वंदनीय आहे आणि ती असेल. देश स्वतंत्र झाल्यावर अशा कामाचं स्वरूप बदललं तरी त्याचं महत्त्व कमी होत नाही. त्या आणि अशा कामात काही नावं पुढे येतात, अनेक नावं पडद्याआड राहतात. ती नावं पडद्याआड राहिली तरी त्यांनी बजावलेली कामगिरी नजरेआड करून चालत नाही. स्वातंत्र्य मिळवण्याची क्रांती आणि ते स्वातंत्र्य सर्वार्थानं टिकवण्याची व वृद्धिंगत करण्याची उत्क्रांती या दोन्हीत या दोन्ही परंपरा महत्वाच्या असतात. या पुस्तकात अशी एरवी फारशी प्रकाश झोतात नसणारी नावं वाचताना लक्षात येतं की चाफेकर बंधू आठवताना गोंद्या आला रे आला हा सांगणाराही महत्वाचा असतो आणि खिंडीतला गणपती पावला हा निरोप पोचवणंही महत्वाचं असतं. आणि हा निरोप मिळाल्यावर ठीक आहे आता अंतर्धान पावा असा सांगणाराही त्याच वेळी असावा लागतो. आणि हे सगळं जुळून येतं तेव्हा आणि फक्त तेव्हाच बावीस जून अठराशे सत्त्याण्णव होतं. त्याही पेक्षा असे यज्ञकुंड आपोआप प्रज्वलित होत नसतात, ते सर्वांगीण सदहेतून प्रज्वलित करावे लागतात. याचं भान आणून देणारं पुस्तक म्हणजे दुर्गेश परुळेकर यांचं धगधगत्या समिधा. रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले या तत्वावर विश्वास असणारी ही माणसं अंधश्रद्धा, अज्ञानी, वाट चुकलेले नव्हते याचं भान हे पुस्तक आणून देतं. आणि आपलं सगळेच पुस्तकप्रेमी असल्यानं या पुस्तकाच्या परिशिष्ट एकचाही इथे जरूर उल्लेख करेन.
या परिशिष्टात भगतसिंग आणि त्यांच्या मित्रपरिवारानं वाचलेल्या काही ग्रंथांची नावं दिली आहेत. त्या यादीतल्या पुस्तकांची संख्या एकोणीस आहे. आजच्या ज्ञानाधिष्ठित अर्थव्यवस्थेत प्रत्येक गोष्टीला मिशन, टास्क, ऑपरेशन म्हणण्याची पद्धत आहे. त्याची सर्वांगीण तयारी कशी करावी याची वस्तुपाठ या पुस्तकातल्या या परिशिष्टातले संदर्भ ग्रंथांचीही आणि क्रांत तत्कालीन क्रांतिकारकांनी वाचलेल्या पुस्तकांचीही यादी देईल. याविषयी माझ्या मनात कोणतीही शक्यता शंका नाही. Result is not a subject to alteration. Result is not a subject to alteration. Reasoning and resources are. हा विचार वाचकाच्या मनावरती बिंबवणारं पुस्तक म्हणजे दुर्गेश परुळेकर यांचं धगधगत्या समिधा. वाक्य पुन्हा म्हणतो, Result is not a subject to alteration, but reasoning and resources are. अशासाठी हे पुस्तक नक्कीच महत्वाचं आहे आणि म्हणून आजच्या पुस्तक धगधगत्या समिधा, लेखक दुर्गेश परुळेकर, प्रकाशक सोहम क्रिएशन अँड पब्लिकेशन. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.